असं वाटतं काय
या समाज तू तेव्हा तुझी आणि माझी भेट घडवण्यासाठी फुलाचा
सप्पत रे खरा असं वाटत नसलेला एवढा पाणी कमी जाताला.
मिया हय आणि
रिस्क आपल्या घेऊची नाही. तर मित्रांनो थंय ना झाड पडला बघ, झूम करून दाखवतो. बाप रे, तिकडून पाणी येता मित्रांनो. ते हवान गेले असतले अर्धे त्याच्यात.
काय
लंड बाय सण जातो हवान गेलो लाले. भोवर दाखवते थांबा लगेच. बाबा मी जाते रे, मागा दिसतं भोय.
पाय
तर मित्रांनो भोवर मित्रांनो जयस म्हणता गणपती बुडवची जरा पंचायत झाली आहे. जरा बघतोय खय खय सुळसुळीत झाला. हो मॅ होय सुळसुळीत झाला. हे बाई रस्त्याची दुरावस्था बघा, थंयपर्यंत रस्तो केल्यानी. तर मित्रांनो पाणी बघा आता की कसलं येत आहे बघा. बघला पाणी बघा मित्रांनो कसं येता. आपलं फ्रेंड जयस ए हळू चल. हा आता शिर नाही काढ, आता मस्त दिसता.
जरा मोडून ठेव.
तर मित्रांनो नवीन व्हिडिओ तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे कोकणचे निसर्ग सौंदर्य यूट्यूब चॅनलमध्ये.
घराकडे फोन नाही तुला
तर मित्रांनो आज नागपंचमी, त्याच्या आधी तुमका सगळ्यात पहिली शुभेच्छा देतोय नागपंचमीच्या कोकणचे निसर्ग सौंदर्य चॅनलकडून मंगलमय शुभेच्छा. तर मित्रांनो घराकडे इल्ल गावाकडे तुमका कळताला मी पूजा केलंय आता. आता जातो जरा नदीक, जयेश जरा घरा आणि गणपती पण सांग जातो आम्ही. काय रे जयेश बघूया काय म्हणता चिकन. तर बघूया पाणी किती आता बघूया आधी. तर आज माईक हाडूक नाही मी, डायरेक्ट घाई घाई दिलं. तर बघूया आता बघूया. चला चला मित्रांनो खाली जाऊया आणि पाणी बघूया किती आहे. चला असं वाटतं काय.
या समाज तू तेव्हा तुझी आणि माझी भेट घडवण्यासाठी फुलाचा मालिक
तर मित्रांनो बरोबर जयेश म्हणतात खराच शपथ रे खरा असं वाटत नसलेला एवढा पाणी कमी जाताला.
मिया हय आणि मिया हय योग नाही असा कधी
तर मित्रांनो आम्ही जाऊया आता खाली बघूया. आणि मित्रांनो एक गडबड झाली आहे, जयेश गाडी थंय ठेवून दिलो हा. आणि हेली हेली तर सोड
नेली बाप्पा भरतले ती येयो माझ्या पाठ भरतले त्यावेळी तिकीट होत
होय मा. तर मित्रांनो बघा पाणी बघा पाणी केवढा तुमका दाखवते. जास्त पुढे जाय नाही ना, रिस्क नको आपल्या, रिस्क आपल्या घेऊची नाही हा. मी पाण्यात जाऊच ना, जास्त पुढे जाऊ नको.
खाली सोडू हो
होय होय बरोबर आहे ते. ते मित्रांनो बघा दाखवते तुमका, जरा पुढे जाऊया. तर मित्रांनो थंय ना झाड पडला बघा, झूम करून दाखवतो आता बघा तिकडे. आणि बापरे तिकडून पाणी येता मित्रांनो, ते बघा थंयसून एकदम मस्त. आणि आता वाटतं पाणी जाता काय आता माहित नाही. हे काय रे पाणी येता काय जाता? कमी जाता ना, कमीच जावं आता. आता फुलार नाही मित्रांनो. आम्ही येत ये होतो, आम्ही मग भावाड्या निघलो भटवाडी मार्गे जाऊचो होतो थंय पर्यंत, पण सांग येणार नाही अचानक थंयसून मधसून पाणी येत तर.
फुलावर पाणी होता. होय पाणी होता खंयसून हय पाणी होता.
हो सकाळी मी शूटिंग जास्त काढूक नाही.
भाई आता मासे गावतली होती कितके
काय गावतले म्हणजे हवान गेले असतले अर्धे त्याच्यात इतके.
काय गेल्या वर्षी आम्ही ह्याच धोतीर मासे खाय.
हो रे हो खरं रे बाबा. लंड बाय वेला लंड बाय सण जातो हवान गेलो लाले. थंयसून पाणी भारी येता ना एकदम, थंयसून कमी जाता ना, कमीच जाव आहे ना आपल्या कसा कमीच जावया हा.
पाणी कमी होत.
ओके मित्रांनो बॅक कॅमेरा दाखवतो मारतो वेट. तर मित्रांनो पाणी आता सध्या कमी काय येता रे. ए ए तर मित्रांनो तुमका भोवर दाखवते, थांबा लगेच.
भोवरो दाखव, भोवरो दाखव.
सुळसुळीत झाला बाबा, मी जातोय रे, माका दिसतं भोय.
पाणी वाटता. काय पाय पाय बघ कसला खाली आहे.
तर मित्रांनो भोवर अरे
खंय का खंय का एक दोन तीन भोवरो
झूम करून दाखवतो हयसून.
पाणी येता हा. खंय वाढला पाणी दिसला आता दिसला येता बघ येता बघ.
हम्म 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 लगेच कमी जाताला पण. मासे होत काय रे मरे मासे
बघ हे सांगतोय मी मासे होत
कसले होत बाबा तुमका दिसतात काय माहित ना.
पाणी वाढला. हे कपडे धुवून पारा
मित्रांनो पाणी बघूया आम्ही थोडा उशीर सामान किती वाढता काय कमी जाता. कसं नाही एकदम ती लाडिली ना तर एकदम पाणी ह्याच्यावर येता मरे, तसं पण विषय असू शकता.
लाटे बरोबर
मित्रांनो जयस म्हणता गणपती बुडवची जरा पंचायत झाली यार. हा गणपती बुडवची जरा पंचायत झाली या, पण आता आम्ही बघतो पाणी ब्लॅक येता मरे सगळा.
काय तरी पाहूया दगड
हा तर आम्ही बघतो पाण्याची काय स्थिती या, म्हणजे पाणी येता का नाही, कारण जयेशाक परत घराकडे जाऊचा. तर खूप दिवसांनी व्हिडिओ आज म्हटलं शूट करूया. आणि माझं पाय बरोबर हो हयती सर पाणी नाही रे.
वाटता.
होय त्यांनी दगड ठेवल्या मी हय होय.
असो पाणी हळदीसर गेले ना तर असं भीती वाटता, असं आपणच पडल्यासारखं. काय रे हळदीसर गेला कसं वाटतं ना वेगळा. बघूया पाणी येता काय नाही, असं वाटतं येता कसा काय दीडच्या
आता रस्तो सुकलो त्याच्यामुळे आता बुळबीत ना.
पण हळदीसर बुळबुळीत वाटता मरे. Green green. Okay okay wait हा येतो जरा बघतोय खय खय सुळसुळीत झाला. हो मॅ होय सुळसुळीत झाला. नाही रे. होय मित्रांनो पाणी किती हो होय मॅ किती सुळसुळीत हा. इतक्यात मित्रांनो तुम्ही गाडी वगैरे घालू नका आणि गाडी घालू फुल चान्स पण नाही कारण आणि मला गणपती
पाणी वाढला का दगडाकडे पाणी गेला संपला.
बघूया ना परत कमी करतले कारण काय त्यांचं ह्या असता दीड दोनच्या त्यांना माहित नाही का झाड पडला आता तिकडे, त्यामुळे तर ह्या आला. मग दीड दोनच्या दरम्यान सोडतात आणि परत तीन वाजता कमी करतात असं त्यांचं ह्या. अरे थांब आता इतके थांबले मी फोन करते मरे. जेवण खायचं रे म्हणून आम्ही तुझ्यासाठी जेवण केलं. जयेश मित्रांनो जाव जाव करता अनसे बा पण एकटं जातो नो थंयसून सुद्धा एकट्याक जावचं लागतला. बघूया चला जयेशकडे देते जरा पुढे जाऊन व्हिडिओ काढू, पुढे जाऊन त्याच्याकडे देते.
त्यात कोरा सिमेंट घालून कलर घातलेलो. हो बघ, हो बघ कलर राहता.
काय सांगतो
हो बघ
मित्रांनो समुद्राची लाटा कशी वाटत हो.
पाणी बघूया
पहिली पाणी होय होता आणि आता खय खय इला बघा दगडाकडे इला.
आता खय दगडाक लागला
आमचो फुल प्रयत्न ही हयसून कोणी जाऊ नका, म्हणजे जाऊचच नाही बघा. रस्त्याची दुरावस्था बघा, थंयपर्यंत रस्तो केल्यानी आणि पुढचो रस्तो हो करूचो हा. काय माहित करतले का नाही
त्यात खडी मारून ह्या डांबरी करून
डांबरी करूया पण तेंच्यांनी काय म्हटले आणि त्याचा सगळा काढूचा आणि मग ते काय काय करतो सळये बिळये घालून करूचा तर रवाचाच नाही रस्तो तो. कुर्ले गावतले
पाणी इला का बघ बाबा तडे पडला खालती बाबा पुलावरतून पाणी गेला खालती, पाणी वाढला पुलावरतून पाणी खाली पडला.
तर मित्रांनो आता सध्या पुलावर येत आहे पाणी.
डायरेक्ट खालती आता मेले लगेच लगेच खाली बघूचा.
सांगत पाणी येता मित्रांनो आता अडे दाखवते जरा सो व्हिडिओ. हे बघा कसा येत आता बघा. आम्ही रिस्क घेणार नाही जास्त, रस घेतो.
ये बघ काय नाही ये
होय व्हायसूनच टाक रे, मी बघतो. हा
डायरेक्ट खालती आता भडकाडता तुझा आवाज येतो बघ.
घडगाडता पण तुझं काय म्हणणार तर आता पाणी किती येताला तरी
काय इतकी आता पाणी ह्याच्या पुढे वाढायचा नाही.
नाही वाढायचा नक्की.
मगाशी इतकं जाता, कालपासून इतक्या दा पाणी.
आणि होईल तर सोडतात कमी करतात, सोडतात कमी करतात ना. तर मित्रांनो पाणी बघा आता की कसलं येत आहे बघा. बघला बघा फास्ट येतं एकदम. झोत बघा कसली येता बघा मित्रांनो, तुमच्यापर्यंत सगळा पोचायचं. बघा कसला येता बघा मित्रांनो, भारी येता ना बघा. हा बघलात मा आता दाखवतो या कोणी गेला बघा. पाणी बघा मित्रांनो कसं येता, डेरी डेंजरस पाणी आहे सर. हय तर मित्रांनो पाणी खूपच वाढला. हे जय सोबा मासो हये पटकन हे बघ बघ हये हये रे दर दो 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 गेलो खाली शी पडलो मेले.
सांग अरे तो हातात बी वाचू सोडलो.
आपलं फ्रेंड जयस ए हळू चल, बेगीन बेगीन पाऊल उचल. चल आपलं फ्रेंड जयस सध्या चाललो घराक आता त्याका बोलयलंय. आणि
काय घातलाय पुढे बघ. माहिती सर माहिती जोर आता गेलो तो पुढे गाडी हा ते येऊन येल्याने
आता गाडी हा का काय माहित हले नाही असतले. ओय ओय
विचार गाडी आल्याने काय
काय हेले नाही हेले नाही. तर फायनली आम्ही फायनली इलो ह्यो रस्तो अशें आमकां जावचा. आता जातो गणपती सांगाक बघूया. ए बस आहे तिथे बस जा दोन मिनटां बस वेळा बघा चारची बस हा. चल चल बस बस.
नको बरं जोर.
बरं होईल म्हणजे.
चढाव.
हो चला मित्रांनो, बघता आता खयली मूर्ती गणपतीची घेऊया, एक खयली तरी घेऊया आणि फिक्स करूया, नाव टाकूया. हो हे रोडा. चला.